नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ. तर कोकणामध्ये नवरीला हळद उठून दिसण्यासाठी हळदीच्या आदल्या दिवशी माकू घातला जातो. नारळाच्या खोबऱ्यापासून तेल काढून ते नवरीला लावलं जातं. तिला गावातील काकी मावशी येऊन घरी घेऊन जात आणि आरती करून माकू घालून तिला खाऊ खायला देतात, म्हणजेच नवरीचे लाड केले जातात.
देवाला गेले तिकडे.
बाबा
हे हात लावा.
हे हात लाव, पाच जण हे जातो पण हात लाव.
पूर्ण असं भिजवलं.
त्याचे सारखा दिसला पाहिजे.
बस.
तोच चुरा आहे.
मगासारखाच उभा आहे अख्ख्या अंगाला जान नाही मावशे?
हो हो. आता बघू ठेवा.
आणि आता हे आहे ना परत
असं वरतीच घालायचं कोणी घातलं तरी माकू ना, खाली नाही उतरायचं ना ताई.
लावा लावा सगळ्यांना.
माकू लावा.
हा मेन आहे हो, बाकी मग काय पण हे केलं तरी चालेल, कारण उलटा पलटा कसा क- हे करायचा नाही. लावा सगळा.
अगं तो दुसरा काही करम दिली तो.
होय काय बघत
आपण दुवाय गेलो होतो ना.
तर तू तसा कर म्हणजे कसा धरून मधून माणूस आणि आता तुझी पाहुणी राहते बरोबर ना, मग त्याप्रमाणे आपण तो आणायचा. तसा कर, वीस किलो घे आणि वीस किलो घेऊन
बारा माणसं आहोत. खूप सर्व.
आताचे माणसे आताच्या पोरी नाही लावित हो.
लावित नाही हो, पण लावायचं ना.
संस्कृती आहे ना आपली, जपली पाहिजे.
मम्मीशी बोलली राहते काय दोन दिवस दे, मी बोललो दे.
मग तुला सांगता ते काकी.
कुठे गेल्या?
कोण?
कशाला गावात? हे हेच
नादगावचं नाही, किल्ल्यावरचं.
काही दारच घ्यायची आणि
आणि घरा आली ना बाहेर ना का इथं आल्यावर घरात हे सगळं तांदूळ शाप काढायचं, मग दुसरीकडे जायचं. हा इथं पाडायचं.
सोडवायला आल्याशिवाय त्याच्यासोबत जायचं नाही ना, यायचं नाही, हा? एकटी यायचं नाही.
जाताना कुणाला तर बीपी बीपीला घेतला तरी घेऊन जा, एकटी जाऊ नको.
हो, सोबत जातो आम्ही. हाव ना, आम्ही जातो.
चल, मग मी जाऊ.
आपण असं त्याला सपोर्ट आम्ही हातपाय धुवायला देस.
साबण देऊ?
थोडासा असं पण लागून जाऊन ते चिकटच राहील ना.
हम्म.
वडापाव
फोटो काढू काय?
आतमध्ये ना.
म्हणजे आम्ही पण सुटलो ना.
मला पण.
मग तुला म्हणजे लावते, तू करवली आहेस ना.
उंबाट्याच्या आतमध्ये पाडायचे ना.
उंबरठ्याच्या आतमध्ये जायचं.
व्हिडिओ बघायचे.
नको.
तू पिशील का नाही आजच्याला?
तुझ्या पिकाने घेतलीस ना.
टोकन असा कसं काय? अगं आरती करते, तुला काय लावत नाही.
कोणी पण लावल्यावरती लावायचं असतं.
आता सुवासीन होणार आहे ना ती.
त्या पोरी.
सांगितलं
हो झाडून टाका. हा, खा.
मी आधीच नसते.
ते आहे, काय येतंय बाय तिकडे लांबीवरून आमच्याकडे एवढी.
ह्यालाच केळवण म्हणतात
कुठं वर एवढ्या लांब
हा.
आपल्या भाषेत.
हो, आता पंखा करते, थांबा. गरम झाला.
झाला.
खा पोटभर.
तू खायला ये, डाएट आहे.
खा खा.
डाएट डाएट हो तुझी.
खाऊन टाका तो आता, खा ठेवू नका. शिरा काय
शिरा गोड गोड खाऊन
तुला जेवायची गरज नाही, जेवायची गरज नाही तुला.
नुसतं गोड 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 खाऊन टाका. थोडा डाळ भात खा, दाल बी आहे देव.
नको.
आणू हा.
तर इथे Rupalich लग्नाच्या अक्षतांचे आम्ही रील्स बनवत होतो, तर त्याचे काही क्लिप मी ब्लॉगमध्ये ॲड केले आहेत. तर इथे आम्ही तांदूळ सुकलेत की नाही हे पाहण्यासाठी आलोय. आणि ह्याच्यामध्ये आम्ही फूड कलर मिक्स केला आहे. इकडे बघा, तुम्हाला व्हिडिओ मिळते.
मग लग्नाची तयारी करताना नको दाखवायला.
जाते सासऱ्याला, जाते सासऱ्याला बाबा, जाते सासऱ्याला, सासऱ्याला जाते लेकी, पाळण कोण करणार, पाळण कोण करणार लेकी, पाळण कोण करणार. आहेत माझे सख्खे सासरे, करतील माझे पाळण, करतील माझे पाळण बाबा, करतील माझे पाळण. चंद्र सूर्य उगवला देऊलाच्या दारी, देऊलाच्या दारी आमच्या मंडपाच्या दारी.
हे सर्व झाल्यावर कांटे गावच्या महिला जे एक एक करून नवरीच्या घरी बसून नवरीसाठी पारंपरिक पद्धतीने घरच्या वस्तूपासून छान अशा मुंडावल्या तयार करतात. त्यासाठी त्या भाताच्या फणगुल्या, पाण्यामध्ये थोडेफार भिजवलेले चणे, गहू आणि रुईच्या फुलाचा वापरही करतात. आणि कांटे गावातील महिलांची गाणी तर रेडिओलाही मागे सोडतील अशी. चला तर आता गाणी ऐकतच मुंडावल्या ओवूयात.
ही कसली फुलं आहेत ग आई?
काय पण याकडे बांधीत नाही. उद्या बांधणार.
दर्शन का ना बोलत
उद्या लग्नामध्ये दर्शन बांधणार आहे.
पोरी आज तर मा
पण ते एक आहे ना, ते आपण अजून फेकलं ना, तो पूर्ण गाव त्यासाठी पण माझी पण नाही आहे. हा. हा का?
वाजून पाच मिनिटं झाली गाई,
नाही
पाच मिनिटं झाली
हा.
परस का द्या.
बरं. ए, शिडीमध्ये तुम्ही गाणी बोला आता, आम्हाला ऐकू द्या. कधी म्हणतात आज? ए ए आता आम्ही सरशी आमच्यावर कोण मारणार नाही खराब उद्या.
कुणाच्या ताकद
आरती सूर्याला प्रथम आरती सूर्याला प्रथम आरती सूर्याला प्रथम आरती सूर्याला. रुपालीच्या बाबांचे सांगणे सासऱ्यांना, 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 रुपालीच्या बाबांचे सांगणे सासऱ्यांना. माझ्या रुपाली लेकीला सांभाळा, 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 माझ्या रुपाली लेकीला सांभाळा. प्रथम आरती सूर्याला, प्रथम आरती सूर्याला.
एवढे ऍक्शन रिॲक्शन
गारल्या गावाला गवलते, गारल्या गावाला.
वळते वळणाला गारल्या गावाला, गवळते गारल्या गावाला.
गाडी वलते वलनाला गवलते, गारल्या गावाला गवलते, गारल्या गाडी
वळते वळणाला गवळते गारड्या गावाला गवळते गारड्या गावाला.
गाडी गाडी पाहिली पहिल्यांदा ग पाहिली अमितच्या बाबानी ग पाहिली अमितच्या बाबानी.
गाडी पाहिली पहिल्यांदा पाहिली अमितच्या बाबानी ग पाहिली अमितच्या बाबानी.
गाडी पाहिली पहिल्यांदा ग पाहिली अमितच्या बाबानी ग पाहिली अमितच्या बाबानी.
गाडी पाहिली पहिल्यांदा ग पाहिली अमितच्या बाबानी ग पाहिली अमितच्या बाबानी.
सोन आणली नवसाची ग आणली रुपाली नावाची ग आणली रुपाली नावाची.
आणली नवसाची ग आणली रुपाली नावाची ग आणली रुपाली नावाची.
सोन आणली नवसाची ग आणली रुपाली नावाची ग आणली रुपाली नावाची.
नवसाची गाणिली रुपाली नावाची गाणिली रुपाली नावाची.
तिची सोने सोन्याची गजालिया घराची लक्ष्मी गजालिया घराची लक्ष्मी.
तिची पाऊल सोन्याची गजालिया घराची लक्ष्मी गजालिया घराची लक्ष्मी.
तिची पाऊले सोन्याची गजालिया घराची लक्ष्मी गजालिया घराची लक्ष्मी.
तिची पाऊल सोन्याची गजालिया घराची लक्ष्मी गजालिया घराची लक्ष्मी.
गाडी वलते वलनाला गवलते गारल्या गावाला गावाला ते गारल्या गावाला.
तळे बांधिले काचेचे त्याला पाणी लाविले मोत्याचे. तळे बांधिले काचेचे त्याला पाणी लाविले मोत्याचे. तळे बांधिले काचेचे त्याला पाणी लाविले मोत्याचे. रुपाली तुझ्या आईने तुला काय दिले हौसेचे. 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 सासू दिली मायेने आणि काय पाहिजे हौसेचे. सासू दिली मायेची आणि काय पाहिजे हौसेचे. सासू दिली मायेची आणखी काय पाहिजे हौसेचे. तळे बांधिले काचेचे त्याला पाणी लाविले मोत्याचे. तळे बांधिले काचेचे त्याला पाणी लाविले मोत्याचे.
सर्व गतीला वर पीठाचा कणा काढिला रंगाने. सर्व गतीला वर पीठाचा कणा काढिला. पीठाचा कणा काढिला वर चंदनी पाट मांडी.
आणि खिलायची आपण तिला लावून बघावं नाही तर मग काय होईल?
डॉक्टर
ठेवते.
Rupalich तांदूळ घे हातामध्ये छान,
पहिलंच
तुझे सावधान, नको रुसू नको बरबादी, नांदायचे हाय तुला सासऱ्यापाशी, तुझे लगीन बाबांच्या डोळ्याला पाणी.
नाही आता करायचं.
इकडे बघ कॅमेरा.
आजची व्हिडिओ आणि व्हिडिओतील पारंपरिक पद्धती तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची हळदीची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.